या जगामध्ये विघ्न संतोषी माणसं काही कमी नाही आहेत, परंतु या जगामध्ये चांगली माणसं आहेत म्हणून हे जग चाललेलं आहे. चांगल्याला चांगलं म्हणायचं नसतं, हे या चांगल्या लोकांना चांगलंच ठाऊक असतं, असं शिवाजीराव भोसल्यांनी एकदा म्हटलेलं मला आठवतं आहे. म्हणजे आपण कितीही चांगलं काम करा, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी उणीवा ते काढणारच आहेत आणि आपल्याला नावं ठेवणारच आहेत. परंतु आत्तापर्यंतच्या अभ्यासामध्ये मला असं आढळलं आहे की ज्या माणसामध्ये स्ट्रेस जास्त असतो, डिप्रेशन जास्त असतं, जी जास्त माणसं रागीट असतात आणि षडरिपूंना बळी पडलेली असतात, त्यांना एकतर स्वतः व्यवस्थित राहायचं नसतं, आनंदी राहायचं नसतं आणि दुसरा आनंदी राहतोय ते त्यांना बघवतही नसतं. ते नेहमी जगाकडे दुर्योधनाच्या चष्म्यातून पाहत असतात. एक तुम्हाला गोष्ट सांगतो. पूर्वी श्रीकृष्णाने दुर्योधनाला बाहेर पाठवलं की चांगली माणसं जगामध्ये कोण दिसत आहेत का जरा बघू नये. दुर्योधन जातो, एक दिवसाने दोन दिवसांनी परत येतो. तो म्हणतो श्रीकृष्ण मला तर जगामध्ये कोणीच चांगलं दिसत नाही. मग धर्मराजाला श्रीकृष्ण बाहेर पाठवतो. धर्मराज एक तासातच येतो आणि सांगतो, श्रीकृष्णा भगवंता मला ते सगळं जगच चांगलं दिसतं, मला कोणी वाईट आढळलंच नाही. याचाच अर्थ असा की आपण आपला चष्मा बदलायला हवा, जगाकडे पाहायचा चष्मा बदलायला हवा. याचं कारण म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये चांगल्या कमेंट येतच असतात, परंतु एखादी वाईट कमेंट पण असते. त्याच्यामधून असंच कळतं की काही लोकांचा दृष्टिकोन, जगाकडे बघायचा दृष्टिकोन किंवा चांगल्या गोष्टींकडे बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. त्यामुळे असं वाटतं की अशा लोकांनी जर आपल्याला या अशा निगेटिव्हिटीमधून बाहेर काढलं तर तुम्हाला सगळं चांगलं दिसायला लागेल. तुमचा दुर्योधनाचा चष्मा बदला आणि धर्मराजाचा चष्मा तुम्ही परिधान करा, तुम्हाला हे सगळं जग चांगलं दिसायला लागेल. चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर एक ऊर्जा हवी असते आणि ती ऊर्जा कुठून मिळते तर ज्या कमेंट असतात, लाईक्स असतात त्याच्यामधून मिळत असते. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही धर्मराजाचा चष्मा परिधान करा, जेणेकरून तुम्हाला सगळं चांगलं दिसायला लागेल आणि तुमच्यापासून आम्हालाही एक चांगली ऊर्जा मिळेल, जेणेकरून चांगल्या चांगल्या आयुर्वेदातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होईल.